महादेवी हत्तीणीची नांदणी मठातून मिरवणूक निघाली. गुजरातमधल्या वंताराच्या पथकाकडे महादेवी हत्तीणीला सोपवण्यात यश आलं. त्याआधी महादेवी'ची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. निरोपाच्या या मिरवणुकीआधी पंचक्रोशीतून नागरिक जमा झालेले होते. महादेवीच्या निरोपावेळी ग्रामस्थ भावूक झालेले पाहायला मिळाले. महादेवी'ची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. वंतारामध्ये तिला नेलं जात असताना ग्रामस्थ भावूक झालेले पाहायला मिळाले. नांदणी मठातून या महादेवी हत्तीणीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली आणि तिला निरोप देण्यात आला.
न्यायव्यवस्थेनं जी पद्धती घालून दिलेली आहे त्या पद्धतीचा बहुमान करून आम्ही हत्ती सुपूर्त करत आहे. सर्वच नागरिकांना फार वर्षापासून ही हत्ती या व्यवस्थेमध्ये आहे, त्यामुळे सर्वांना दुःख होत आहे. मी भलेही चार पाच वर्ष सहा वर्ष झालं हत्ती बघतोय, पण या ग्रामस्थ या भागातील सर्व लोक तीस पस्तीस वर्षापूर्वी पासून या हत्तीला बघत आहेत. हत्तीनं माझ्यावरती, समाजावरती, सगळ्यांच्याच वरती केलेलं जो प्रेम आहे तो कधीही कोणी विसरू शकणार नाहीत. आणि हा जो निर्णय झाला आहे तो धक्कादायक आहे. लोकांना पचवणं फार कठीण आहे, मुश्किल आहे. आम्हालाही हा पचवणं निर्णय फार कठीण आहे, तरीही न्यायव्यवस्थेचा सन्मान करत आहोत.